नमस्कार मंडळी, आज आपण स्त्रियांविषयी थोडंफार बोलणार आहे. स्त्रियांना खरंच तिच्या कुटुंबामध्ये मानाचं स्थान आहे का? तिच्या विचारांना, तिच्या मताला तिच्या घरामध्ये स्थान आहे का? याबाबत आपण थोडीफार चर्चा करणार आहे. आणि हे जे काही मी ते सांगणार आहे ते आताच्या जनरेशनसाठी नाही, आताच्या जनरेशनमधल्या ज्या मुली आहेत त्यांच्यासाठी नाही, कारण आताची जनरेशन ही खूप स्ट्रॉंग आहे, त्या इंडिपेंडन्स आहे, फायनान्शियली फ्रीडम त्यांना आहे आणि त्या स्वतःची बाजू ठामपणे मांडू शकतात, स्वतःसाठी स्टँड घेऊ शकतात. तर आपण आताची पिढी नाही तर या पिढीच्या दोन पिढ्या मागे जाऊन विचार करणार आहे. आपल्या आईच्या वयाच्या ज्या स्त्रिया आहे किंवा आज माझ्याही वयाच्या ज्या काही स्त्रिया आहे त्यांनाही बऱ्यापैकी या गोष्टीचा सामना करावा लागतो. तर त्याविषयी आज आपण बोलणार आहे. खरं तर स्त्रीला प्रकृतीचे दुसरे रूप म्हटलेले आहे. स्त्रीमध्ये एक अलौकिक शक्ती आहे. देवाने तिची रचनाच मुळात वेगळी केलेली आहे. स्त्री म्हणजे घराची शोभा असते. स्त्री ही आदिशक्ती आहे, जगतजननी आहे. असं म्हणतात की ज्या घरामध्ये स्त्रीचं अस्तित्व नसेल ते घर खायला धावते, आणि ते खरंही आहे. ज्याप्रमाणे तुळशी ही आपल्या अंगणामध्ये शोभून दिसते, त्याचप्रमाणे स्त्री ही आपल्या घरामध्ये शोभून दिसते. आणि ज्या घरातली स्त्री खुश ते घर खुश असं म्हटलं जाते. आता स्त्रीमध्ये एवढ्या सगळ्या क्वालिटीज असूनसुद्धा बऱ्याच कुटुंबामध्ये स्त्रीला तेवढं मानाचं स्थान दिलं जात नाही, आणि हे खरंच आहे. बऱ्याच कुटुंबामध्ये अजूनही स्त्रीचे मत विचारात घेतले जात नाही किंवा तिला काय विचारायचं, ती काय नाही म्हणणार आहे का, असं धरून असं म्हणून प्रत्येक वेळी तिला गृहीत धरलं जातं. असं बऱ्याच वेळा होतं. स्त्री ही एका वेळी अनेक कामं करते. ती एकीकडे घर सांभाळते, एकीकडे आपला जॉब सांभाळते, मुलं बाळं सांभाळते, घरात जी ज्येष्ठ मंडळी असेल त्यांची काळजी घेते, आपल्या कुटुंबाची ती व्यवस्थित काळजी घेते. तरी पण तिच्या मतांना किंवा तिच्या विचारांना एवढं स्थान घरामध्ये दिलं जात नाही किंवा तिची मतं विचारात घेतली जात नाही. हां, असं आता प्रत्येकच फॅमिलीमध्ये होते असं नाही, पण आपण बऱ्याच कुटुंब असे पाहतो की जिथे अशा गोष्टी घडतात. आता स्त्री जर ही हाऊसवाईफ असेल तर तिचं तर विश्व ठरलेलं आहे की तिने घर सांभाळावं, मुलाबाळांचं पाहावं, कुटुंबाची काळजी घ्यावी. हे तिच्यासाठीचं म्हणजे हे तिचं काम ठरलेलं आहे. आणि जी वर्किंग वुमन आहे तिला जॉब करून आपलं घर सांभाळावं लागतं. ती जॉब पण करते आणि घर पण सांभाळते.
तुम्ही पहा, जी वर्किंग वुमन आहे ती तिच्या कुटुंबासाठी पैसा कमवू शकते, पण तिनेच कमवलेल्या पैशावर तिला अधिकार आहे का, किंवा ती त्या पैशाबाबत आर्थिक निर्णय घेऊ शकते का? हां, ते ज्या काही घरातल्या छोट्या मोठ्या गोष्टी असेल, आवश्यक वस्तू घरातल्या, किंवा ती स्वतःचे कपडे लत्ते, मुलाबाळाचे कपडे, याच्यावर ती तिचा पैसा खर्च करू शकते. पण जेव्हा एखादा मोठा आर्थिक निर्णय घ्यायची वेळ येते घरामध्ये, तेव्हा ती स्वतंत्रपणे निर्णय घेऊ शकते का? तर नाही घेऊ शकत. तिला तिच्या घरच्या नवऱ्याची, घरी जी ज्येष्ठ मंडळी असेल त्यांची मतं तिला विचारात घ्यावीच लागतात. ती स्वतःच एकटी त्या पैशाबाबत निर्णय घेऊ शकत नाही. आणि जी हाऊसवाईफ आहे तिचा तर काही प्रश्नच येत नाही, कारण ती स्वतःच दुसऱ्यावर डिपेंड असते. त्याच्यामुळे ती तर पैशाबाबत काही निर्णय घेऊ शकणारच नाही आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की कुटुंब हे किंवा संसार हा नवरा बायको या दोघांमुळेही असतो. नवरा आणि बायको ही कुटुंबाची दोन्ही चाके आहे. त्याच्यामुळे त्या दोघांनाही कुटुंबामध्ये सारखंच महत्त्व असलं पाहिजे. जेवढं महत्त्व पुरुषाला आहे तेवढंच महत्त्व त्या स्त्रीला पण असलं पाहिजे. ती पण त्या कुटुंबासाठी तेवढीच राबत असते जेवढा एक पुरुष राबत असतो. त्याच्यामुळे तिचंही स्थान तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे तिचीही मतं विचारात घेतली पाहिजे. तर असं होत नाही. आपण बऱ्याचदा पाहतो की एखाद्या जर स्त्रीला कुठे बाहेर जायचं असेल, तिला तिच्या मैत्रिणींसोबत जायचं असेल किंवा आउटिंगला जायचं असेल, तर ती परस्पर निर्णय देऊन मोकळी होऊ शकत नाही. तिला पहिले तिच्या घरी तिच्या नवऱ्याला तिला विचारावं लागते. त्यांचं ते काय म्हणतात त्यानुसार मग ती आपलं डिसिजन देते. पण असं पुरुषाच्या बाबतीत होते का? जर पुरुषाला किंवा नवऱ्याला कुठे जायचं असेल, बाहेरगावी जायचं असेल किंवा त्याला त्याच्या मित्रांसोबत जायचं असेल, तर तो असा म्हणतो का की नाही, मी घरी विचारून सांगतो, माझ्या बायकोला विचारून सांगतो, असं तो म्हणत नाही. तर तो स्वतः निर्णय घेऊन मोकळा होतो आणि मग जो घेतलेला निर्णय आहे तो नंतर येऊन बायकोला सांगतो की मला या या दिवशी या या ठिकाणी मी माझ्या मित्रांसोबत जाणार आहे. हे तो सांगतो, तो तिला विचारत नाही. पण स्त्री असं करू शकत नाही. तिला पहिले त्याला विचारावं लागेल, घरातलं सगळं पाहावं लागेल, मुलाबाळांचा टाईमटेबल सगळा सांभाळावा लागेल आणि त्यानंतरच ती तिच्या लाईफमध्ये जे तिला काही एन्जॉय करायचा असेल तो ती करू शकेल. पण तिला आधी सगळ्या या गोष्टीचा विचार करावा लागेल.
मग हेच म्हणायचं आहे मला की हेच पुरुषाला पण लागू आहे. जे स्त्रीसाठी आहे ते पुरुषाला लागू आहे. म्हणून पुरुषांनी पण किंवा नवऱ्यानी पण आपल्या स्त्रीला तिचं मत विचारात घेणं तेवढंच आवश्यक आहे. बऱ्याच फॅमिलीमध्ये असं पण आहे, बरेच नवरे असे पण असतात की तू हेच कपडे का घातले, तू तेच का घातलं, तू याच्याशीच का बोलली, तू त्याच्याशीच का बोलली. तर तिला तेवढाही अधिकार नाही का? तिला तिच्या चॉईसनी कपडे घालण्याचा अधिकार नाही का? तिला कोणासोबत बोलण्याचा अधिकार नाही का? आहे ना, ती पण एक माणूसच आहे ना. तिला पण जे अधिकार तुम्हाला आहे ते तिला पण आहे ना. आणि तिला तिच्या मर्यादा माहिती आहे. जी स्त्री आहे, मी आत्ताच्या जनरेशनबाबत बोलतच नाही आहे, मी त्या आधीच्या 2 पिढ्या मागे जाऊन बोलत आहे. त्या स्त्रीला स्वतःचे लिमिटेशन माहीत आहे. ती त्या चौकटीच्या बाहेर जाऊन कुठलंही काम कधी करणार नाही. जर त्या घरासाठी पैसा कमवू शकतात तर तो पैसा कुठे आणि कसा खर्च करायचा याचंही नॉलेज त्यांना असणारच आहे. मग तरी पण बऱ्याच फॅमिलीमध्ये असं आहे की त्या स्त्रीचे स्वतःचे आर्थिक व्यवहारसुद्धा तिच्याकडे नसतात. तिला त्यातलं काही माहीतही नसते. ती फक्त पैसा कमवून आणते, पण त्याबाबतचे निर्णय ती नाही घेत किंवा तिला घेऊ दिले जात नाही. तर असं का? जर ती पैसा कमवू शकते तर ती तो पैसा सांभाळू शकते किंवा योग्य ठिकाणी त्याचा उपयोगही ती करू शकते ना. मग आपण तिला प्रत्येक वेळी गृहीत धरून का चालतो? मला हेच सांगायचं आहे की स्त्रीला पण तिला तिच्या मनाप्रमाणे वागण्याचा अधिकार आहे, तिच्या मनाप्रमाणे जगण्याचा तिला पण अधिकार आहे. आज जर एखादी स्त्री जर घरी नसेल तर लगेच घरातले सगळे तिचे मुलं बाळं विचारायला लागतात, आई कुठे गेली, आई कुठे गेली. नवरा घरी आला की नवऱ्याला पहिला प्रश्न पडतो, माझी बायको कुठे गेली. पुरुष तर किती किती वेळपर्यंत घराच्या बाहेर असतात. तर त्यावेळेस त्या त्या स्त्रीचा पण विचार करावा की तिला पण काय वाटत असेल. सगळे स्वातंत्र्य पुरुषांनाच आहे असे नाही आहे ना, स्त्रियांना पण आहे. आणि स्त्री ही घरातल्या सगळ्यांच्या मर्जी सांभाळून वागते आणि ते चांगलं पण आहे आणि ते आवश्यक पण आहे. कारण कुटुंब जर टिकवून ठेवायचं असेल तर ह्या गोष्टी करणं आवश्यक पण आहे. आणि तिला कुटुंब टिकवून ठेवायचं असतेच, म्हणूनच ती सर्व कुटुंबाचा विचार करून चालते. ती स्वतः निर्णय घेऊन मोकळी होत नाही.
मग तसंच पुरुषांनी पण वागायला पाहिजे. पुरुषांनी पण ह्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. कारण शेवटी कुटुंब हे दोघांना चालवायचं आहे, संसार दोघांना चालवायचा आहे. आज जसं स्त्री पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करते, स्वतःचं अस्तित्व ती निर्माण करत आहे, तर तिच्या अस्तित्वाची जपणूक करणं हे सुद्धा त्या पुरुषाचं काम आहे.